पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. साधूची वेशभूषा करून एका ज्येष्ठ नागरिकाकडून हातचलाकीने सोन्याची चेन फसवून करणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मानपाडा हद्दीत डोंबिवली येथील माधव दिवाकर जोशी वय पंच्याहत्तर वर्ष हे भाजी घेऊन वेटलँड पार्कजवळ खोणी पलावा डोंबिवली पूर्व येथून त्यांच्या राहते घरी जात असताना तीन अनो- अनोळखी इसमांनी एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून येऊन त्यांच्यापैकी एक इसम हा साधूची वेशभूषा करून तो साधू असल्याची फिर्यादीस बतावणी करून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीचे गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन व दहा ग्रॅम वजनाची अंगठी हातचलाखीने फिर्यादीकडून घेऊन फिर्यादीची फसवणूक केल्याबाबत तक्रार प्राप्त झाल्यानं लागलीच तांत्रिक तपास करून गाडीचा नंबर निष्पन्न करून आरोपी राहुल धालनाथ भाटी उर्फ मदारी, आशिष दिलीप चम दिलीप नाच मदारी, लखनाबा निकम या तीन आरोपींना शिताफीने मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बतावणी करून घेतलेली एक लाख वीस हजार रुपये किमतीची पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन व गुन्हा करण्यासाठी वापरलेली car number M H zero तीन सी एच तीन नऊ तीन दोन ही जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय. सदर आरोपींना गुन्ह्यात अटक केली आहे. सदरची कामगिरी मान्य अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग संजय जाधव, मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनचे अतुल झेंडे, मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग सुहास हेमाडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे राम चोपडे, पोलीस निरीक्षक प्रशासन दत्तात्रय गुंड, पोलीस निरीक्षक जयपाल गिरासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश राळेभात, संपत फडोळ, सागर चव्हाण, पोलीस हवालदार राजेंद्रकुमार खिलारे, सचिन साळवी, सुनील पवार, शिरीष पाटील, संजू मासाळ, विकास माळी, सुशांत पाटील, पोलीस नाईक गणेश भोईर, कृष्णा बोराडे, यल्लप्पा पाटील, पोलीस शिपाई घनश्याम ठाकूर, गणेश बडे, नाना चव्हाण, विजय चव्हाण, अशोक आहेर, सोपान शेळके, योगेश आडे यांच्या पथकाने केली.